आज महानगरपालिकेच्या आज निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सगळे इथं आलेलो आहे. प्रारूप यादी ही खऱ्या अर्थानं सात तारखेला जाहीर होणार होती आणि ती यादी आज वीस तारखेला जाहीर झाली आणि मग तेरा दिवस हे खऱ्या अर्थानं ही यादी लेट झालेली आहे. नक्की हा घोळ कसला आहे, म्हणजे ह्याची क्लॅरिटी देखील अजून महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून असेल, आम्हाला मिळालेली नाही. असे प्रश्नचिन्ह अनेक आहेत, ह्याचं उत्तर आम्हाला मिळणं गरजेचं आहे.
सत्तावीस तारखेपर्यंत हा घोळ दूर होईल असं वाटतंय का किंवा काय
नाही, आम्हाला शंका आहे, कारण जर तसा विचार केला तर सत्तावीस तारखेपर्यंत म्हणजे आता आज चोवीस तारीख आहे, म्हणजे राहिले किती दिवस, आणि या तीन दिवसामध्ये दोन दोन हजार नावं म्हणजे प्रत्येक प्रभागात पंचवीस ते तीस हजार नावं आपल्याला आहेत. हे केला तर तिथं ह्या मतदार यादीमध्ये ऑनलाईन जे अपलोड केलेले आहे तिथं फोटो आहेत. मग जे महानगरपालिकेमध्ये तुम्ही जे अपलोड केलेली फाईल आहे त्यामध्ये काय ना फोटो नाही आहेत, हा प्रश्न देखील आमच्या समोर आहे. आणि त्यामुळे अनेक प्रश्न हे विचारण्यासाठी आमचे सगळे प्रमुख आज आयुक्तांच्याकडे आलेले आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय एवढा आहे की ही जी नावं आहेत ही आज या पद्धतीनं हे जर हरकती पूर्ण होणार नाहीत, त्यामुळे ह्याच्यासाठी देखील मुदतवाढ मिळायला पाहिजे, ही एक महत्त्वाची भूमिका आम्ही मांडायला इथं.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.